आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी दिल्लीत आयोजित आंतरराष्ट्रीय सहकार संमेलनाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त एका टपाल तिकिटाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. गेल्या 130 वर्षात प्रथमच ICA अर्थात आंतरराष्ट्रीय सहकार आघाडीच्या बैठकीचं आणि संमेलनाचं आयोजन भारतात होत आहे. या संमेलनात भारताच्या प्रतिनिधी म्हणून इफकोच्या संचालिका डॉ. वर्षा कस्तुरकर सहभागी होणार आहेत. वक्फ सुधारणा विधेयक 2024च्या संयुक्त संसदीय समितीमधल्या विरोधी पक्षांच्या खासदारांनी आज लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांची भेट घेतली. संयुक्त संसदीय समितीचे प्रमुख विरोधी पक्षातल्या सदस्यांचं मत विचारात घेत नसून अहवाल तयार करण्याची घाई करू नये असं आपण सभापतींना सांगितल्याची माहिती तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी या बैठकीनंतर माध्यमांना दिली. सभापतींनी विरोधी पक्षांच्या खासदारांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि अहवाल सादर करण्याची मुदत वाढवण्याचं आश्वासन दिलं. केंद्र सरकारचं महिला आणि बालविकास मंत्रालय, ग्रामीण विकास मंत्रालय यांच्यातर्फे आजपासून अब कोई बहाना नहीं या अभियानाचा प्रारंभ होत आहे. या अभियानात नागरिक, सरकार तसंच प्रमुख संबंधितांना लिंगाधारित हिंसा समूळ नष्ट करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. लिंगाधारित हिंसेला समाप्त करण्यासाठी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करणं हा या अभियानाचा उद्देश आहे. दरवर्षी 25 नोव्हेंबर हा दिवस जागतिक महिला हिंसा निर्मूलन दिवस म्हणून पाळण्यात येतो. येत्या 13 ते 22 डिसेंबर दरम्यान स्थानिक हनुमान नगरातील क्रीडा चौक ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता प्रसिद्ध अभिनेत्री काजोल यांच्या हस्ते होणार आहे. बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर 295 धावांनी विजय मिळवला आहे. 534 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना सर्व गड्यांच्या मोबदल्यात ऑस्ट्रेलियाच्या 238 धावा झाल्या. भारताकडून जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी 3 गडी बाद केले, तर वॉशिंग्टन सुंदर यानं 2 गडी बाद केले. गोव्यात सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज प्रादेशिक चित्रपट दाखवले जात आहे. प्रादेशिक चित्रपटांमध्ये संस्कृतीचं दर्शन होत असल्याचं केरेबेटे या कन्नड चित्रपटाचे निर्माते आणि अभिनेते गौरी शंकर SRG यांनी म्हटलं आहे. महोत्सवात सुमारे 75 चित्रपट दाखवले जाणार आहेत. यावेळी ऑस्ट्रेलियन दिग्दर्शक Philip Noyce How to Succeed in New Hollywood या सत्रात सहभागी होणार आहेत, तर अभिनेत्री क्रिती सॅनन आज संध्याकाळी चित्रपटातला महिलांचा सहभाग या विषयावर बोलणार आहे.
याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.